एकदम सुरेख मोदक तयार झालेला आहे. हॅलो, कशा आहात सगळेजण? आशा करते तुम्ही सगळेजण ठीक असाल, खूप खूप आनंदी असाल. तर कालच घरी गौराई आल्यात आणि यावेळेस मी ठरवलं होतं की फराळ बनवताना, डेकोरेशन बनवताना सगळे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल, पण एवढी कामं असतात ना घरी की ते काही पॉसिबलच होत नाही. तर गौराई वगैरे सगळं काही बसवून झालेलं आहे. आज गौरी पूजन आहे, तर म्हटलं चला गौराईचं डेकोरेशन वगैरे मी कसं केलंय हे तुमच्यासोबत शेअर करते. बाहेरूनच एक व्यवस्थित वाईब असली ना तर छान वाटतं. आणि हा जो हार आहे ना तो खरंच मला छान मिळाला आहे आणि हा कडेचा हार त्याला कॉम्प्लिमेंट करतोय. तर मी बनवला आहे हे असं काही डेकोरेशन. डोंगर वरती ढग, धबधबा, नेचरचं असा थीम आहे. या पोत्यांवरती मी माती टाकली होती आणि यावरती हळीव टाकलेली. मला काही जणी म्हटल्या की हळीव तू लवकर टाकलीयेस, नंतर ती झोपली जाईल, पण झालंय असं की माझी हळीव उगवलीच नाही. तरी मी 3 दिवस झालं ते टाकलेलं आहे. कुठे कुठे कोंब यायला लागलेत, पण अजून तरी असं गवत वगैरे काही जाणवत नाहीये. आणि सगळं मी असं रिअल गोष्टींपासूनच देखावा बनवायचा प्रयत्न केला होता, त्यामुळे नकली गवत वगैरे टाकून मला ते नको वाटत होतं. इथून बनवलाय मी धबधबा. तर असा फील द्यायचा होता मला की डोंगरातून पाणी येतंय खाली आणि छान झालंय ते. अजिबात ओळखायला येत नाही की कुठून पाणी जातंय कुठून येतंय. आणि त्या दिवशी मी तुम्हाला दाखवलं होतं की ही चिमणी मी घेतली, चिमणी घार की गरुड काय ते माहिती नाही, पण भारी वाटतंय. त्याच्यामुळे असं छान फील आलाय की काहीतरी हालतंय डेकोरेशनमध्ये, असा त्यांनी फील येतो. आणि वरती तिथे बनवलेत मी ढग, तर ते ढग वाटतायत काय हे सुद्धा मला कमेंट करून तुम्ही सांगा. त्या दिवशी भरपूर फोम आणला होता, 1 किलो फोम आणला आणि त्याचे एवढे सगळे डोंगर तयार झालेत. इथे पण एक लावलेला आहे आणि तिकडे आहेत. तर आणखी थोडा आणला असता ना तर बरं झालं असतं असं नंतर मला वाटायला लागलं, कारण काही ठिकाणी रिकामी रिकामी जागा वाटते आणि फक्त असा देखावा बघायला पण एवढं काही वाटणार नाही असं मला वाटलं. त्याच्यामुळे होम थिएटरला मी जंगल साऊंड लावून ठेवलेला आहे.
आणि असं झालेलं आहे आपलं गौराईचं डेकोरेशन. फराळाचं इथे मी समोरच मांडलेले ब्लॅक कलरचं, त्याला हे करून घेतलं पेपर. तर दरवर्षी मी काय करते, खूप जास्त फराळाचे पदार्थ बनवते आणि ते सगळं करून करूनच ना मी दमून जाते. नंतर डेकोरेशनमध्ये माझं हे होत नाही आणि खूप जास्त पदार्थ ठेवायला जागा पण पुरत नाही आणि खूप गिचमिड गिचमिड होऊन जाते, मग हे मांडायचं ते मांडायचं. त्याच्यामुळे यावर्षी मोजकेच पदार्थ मांडलेले आहेत. बेसन लाडू, चकली आणि हे आहे नैवेद्याचं ताट.
थोडीफार इकडे फळं ठेवलेत आणि फळं पण म्हटलं खूप जास्त वेगवेगळी नको ठेवायला, एकाच ठिकाणी थोडीशी ठेवलेली आहेत.
तुम्हाला तर मी सांगितलं खूप जास्त उंदीर आहेत घरामध्ये, त्यामुळे नैवेद्याचं ताट सुद्धा मी रॅप करून ठेवलंय, कारण संध्याकाळी म्हणतात की त्यातला प्रसाद आपण खायचा असतो, उघडं ठेवलं तर ते उंदीर खाणार, त्यापेक्षा म्हटलं ते पण पॅक करून ठेवूया. तर अजिबात जाणवत नाहीये की ते रॅपरने पॅक केलंय, पण करून ठेवलंय मी असं. इकडे आपले महाराज आहेत, त्यांचा किल्ला आहे आणि इकडे आपला धबधबा.
व्हिडिओमध्ये बघायला पण असा एवढा फील येत नाहीये, पण रिअलमध्ये या रूममध्ये उभं राहिलं ना तर फक्त याच गोष्टी दिसत होत्या आणि खूप छान वाटत होतं. आणि इकडे आहेत आपले गणपती बाप्पा आणि हे वरती दिसतंय ना, इथून सुद्धा उंदीर पळतात, त्याच्यामुळे याचा आकार सुद्धा जागेवर राहत नाहीये, असं तिरकं तिरकं ते होत चाललेलं आहे. इकडे आहे त्यांचं छोटंसं नैवेद्याचं ताट
आणि इथे पण एक गणपती बाप्पा मांडलेले छोटेसे. तर सासूबाईंचं असं होतं की नाही गणपती बाप्पा दोघींच्या मध्ये मांडायला पाहिजे, आता इकडे तर आहेतच पण त्यांना मध्ये पाहिजे होते, मग त्यांच्या पण काही गोष्टी ऐकाव्या लागतात, तर तिथे आहेत. आणि आधी ना आम्ही या हातांच्या गौराई बसवायचो आणि माझ्या मावशीकडे अशा पद्धतीच्या होत्या बॉडीवाल्या आणि मला त्या खूप आवडायच्या, त्यामुळे नंतर मी या घेतल्या आणि मग ते फक्त आम्ही तिथे ठेवून पूजतो आणि अशा पद्धतीच्या आहेत आमच्या गौराई. तर कसं वाटलं माझं गौरीचं डेकोरेशन मला कमेंट करून नक्की सांगा. आता बनवायचे आहेत मला उकडीचे मोदक आणि अजून 2-3 ठिकाणी मी जाणार आहे गौराई पाहण्यासाठी, म्हणजे बऱ्याच ठिकाणी जाणार आहे, पण 2-3 ठिकाणी तरी छान असे डेकोरेशन केलेले असतात, देखावे केलेले असतात, ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते.
उकडीचे मोदक तर बनवायचेच आहेत, पण त्याआधी म्हटलं चला जाऊबाईंच्या गौराई आहेत त्या बघून येऊया. तर त्या गौराई मी आधी तुम्हाला दाखवते. तर इथे बनवलेला आहे पंढरीच्या वारीचा थीम. माझी जी जाऊ आहे ती माझी एक आत्याच आहे आणि दुसरी जाऊ, अशा दोघींनी मिळून हे डेकोरेशन केलेलं आहे. कुठल्या तरी डोंगरातून जाती बघा वारी, तर तिथलं ते काहीतरी थीम आहे.
असे तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक मी आजपर्यंत कधीच बनवलेले नाहीयेत, पहिल्यांदाच बनवतीये. तर खोबऱ्याचं जे सारण आहे ना ते बनवून घेणार आहे. सरिता ताईची व्हिडिओ बघितली आहे की कसे बनवायचे मोदक आणि त्या पद्धतीने चालू आहे. मग बघू आता कसे बनतायत ते. तर खोबरं मी मिक्सरमध्येच आपलं साधं सोपा पर्याय मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आणि गुळाचे बनवणार आहे. हे आंबे मोहर तांदूळ आहेत, त्यात सांगितल्याप्रमाणे हे तांदूळ मी घेऊन आले आणि त्याचीच पिठी बनवलेली आहे. सारण तर काय आपण बनवतोच, मी उकडीचे मोदक बनवते, गव्हाच्या पिठाचीच बनवत असते, जसं आपण चपाती करतो तसं. कोकणात मला वाटतं जास्त अशा पद्धतीचे मोदक बनवत असते, कारण तिकडे भाकरी पण याच पद्धतीने बनवतात ना, उकड काढून तांदळाची. थोडीशी खसखस. यामध्ये मी अर्धा कप पाणी आणि अर्धा कप दूध एवढं घातलेलं आहे. आता यामध्ये थोडीशी साखर, साखर त्या व्हिडिओमध्ये मी नव्हती पाहिली, पण मी असंच मोदकाची एक रेसिपी पाहिली होती कोणीतरी बनवताना, त्यामध्ये त्यांनी साखर पण घातलेली. तर थोडीशी साखर आणि थोडं मीठ घालते. मिठाने आता दूध फटू नाही म्हणजे झालं. याला उकळी आल्यानंतर जे पीठ आपलं दळून घेतले ते घातलं मी यामध्ये, त्याला मस्तपैकी मिक्स केलं आणि त्यानंतर झाकून ठेवलं. तर उकड मी इथं काढून घेतली आहे आणि 10 मिनटं हे असंच ठेवलं होतं. आता याला घ्यायचंय मळून, तर या ताटात काढून घेते. आता ही उकड गरम गरम आहे तोपर्यंतच त्याला मळून घ्यावी लागते. आता चटके बसतात त्यामुळे वाटीने थोडंसं रगडून घेते त्याला. तर इथे हे पीठ माझं मळून झालंय. उकड काढल्यानंतर ना ते एकदम घट्ट झालं होतं. आता तसं तर त्याचे मोदक वळता येणारच नाही, त्यामुळे त्यात भरपूर पाणी घालून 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 मी ते मळले. कसे मोदक होत आहेत ते पण तुम्हाला सांगते. तर आता मोदक वळायला घेते मी. हाताला थोडंसं तूप लावून घेतलं. आता मी मोदक वळायला घेते. तसे तर मी 2 वळून घेतलेले आणि व्यवस्थित झालेत. आता पहिल्यांदाच बनवतेय, त्याच्या मानाने चांगलेच झालेत असं म्हणायला लागेल आपल्याला. तर पीठ मळून पण ना बराच वेळ झालाय माझा, त्यामुळं पण थोडंसं ते सुकं सुकं झालंय, कारण आज गौराई आहेत, हळदी कुंकासाठी बायका घरी येत आहेत आणि ह्या नखामुळे मला हे याचा आकार द्यायला थोडासा प्रॉब्लेम होतोय.
पण वळायला एकदम हलकं हलकं जाते बरं का ते, कारण मी पाण्यात ते मळून घेतले. पातळ अशी पारी तयार आहे. आता याला आकार देते. तर असा काही आकार याचा तयार झालेला आहे.
तर यामध्ये सारण भरून घेते आता.
याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या एकाच साईडला मी सगळ्या कलवून घेतल्या होत्या आणि त्यानंतर त्याला आकार द्यायला सुरुवात केली. असं केल्यामुळे ना तर त्या सगळ्या एक साईडला होतात आणि तुटत नाहीत, पाकळ्या व्यवस्थित बनतात.
हळू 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 दाबत दाबत आकार देऊन घेते आणि हा झाला मोदक. आता याचा आकार तर तेवढा फाईन आला नाही आणि मी पण एक ट्रिक अशीच पाहिली होती व्हिडिओमध्ये. याला घ्यायचा चमचा आणि जिथे जिथे आपण पाळी तयार केली ना तिथे तिथे थोडासा असा आकार देऊन घ्यायचा. आणि मग हा एकदम सुरेख मोदक तयार झालेला आहे. इथे ही कढई मी ठेवली आहे गरम करायला. यामध्ये आपण उकडण्यासाठी पाणी गरम करायला ठेवूयात. ही चाळणी ठेवतीये आणि त्यावरती आपलं केळीचं पान आणि यामध्ये आपल्याला ठेवायचे आपले मोदक. आणि यामध्ये आता आपले मोदक ठेवून घेऊ. सगळे एकदम बसले तर बरं होईल. चाळणीतून पण वाफ लागते की नाही मला माहिती नाही. तर सगळे मोदक व्यवस्थित अरेंज करून घेतले आहे आणि ताटाने याला झाकून घेते. तर किती वेळ लागणार आहे उकडायला हे पण मला माहित नाही, पण 10 ते 15 मिनिटं ठेवते उकडायला आणि त्यानंतर बघू नक्की कसे झाले, कारण नैवेद्य दाखवल्याशिवाय तर आपल्याला खाता येणार नाही. संध्याकाळच्या आरतीच्या टायमिंगलाच आता त्याचा नैवेद्य होणार आहे आणि त्यानंतर सांगते की मोदक चवीला कसे झालेत. त्याआधी माझा जो भाऊ आहे ना त्यांनी इतका सुंदर देखावा तयार केलाय गौराईंचा, तर तिकडे जाणार आहे, तर त्या लक्ष्म्या सुद्धा तुम्हाला दाखवते कशा आहेत ते. तर आता 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत उकडायला ठेवून आणि हे असे काही झालेले आहेत मोदक. कुठे कुठे असे थोडेसे क्रॅक्स गेलेत पण बाकी तर खूप छान दिसत आहेत.
हाताला चिटकत नाही आहेत म्हणजे व्यवस्थित शिजलंय म्हणायचं आपले मोदक. आता मी गॅस आपला बंद करते आणि ह्याला थंड होऊ देते. आता आपण येऊया गौराई पाहून आणि त्यानंतर मी मोदकाचा रिव्ह्यू सुद्धा देते.
आम्ही सगळ्या जणी मिळूनच असं गौराई पाहत फिरत होतो आणि सगळेजण मिळून मिसळून कुठे गेलो ना तर बरं वाटतं.
पूर्ण लाईट.
तर इथे आहेत या माझ्या भावाच्या गौराई. तुळजापूरची महालक्ष्मी आहे ना त्याचा हा देखावा केला आहे आणि आराधीन असतात ना त्या पद्धतीच्या गौराई इथे बसवलेल्या होत्या. ठीक आहे, असं वाटेल की हा बसवलाय देखावा, पण प्रत्येक गोष्ट इथली आहे ना ती त्यांनी हाताने बनवली आहे. जसं की देवीचा मुखवटा आहे तो सुद्धा त्यांनी स्वतःच बनवला आहे. या गौराई आहेत त्यांचे जे टोप डोक्यावरती बसवले ते एक एक मोती चिटकवून त्यांनी बनवलेले आहेत. एखाद्या गोष्टीची आवड असली की सवड निघतेच म्हणतात ना तसं. तर 3 महिने त्यांनी कष्ट करून हा देखावा तयार केला आहे. 40 ते 50 हजार रुपये यासाठी खर्च केला होता. एवढा मस्त फील येत होता ना, तिथे जर जाऊन उभा राहिलं तर खरंच आपण देवीच्या मंदिरात आलोय की काय असंच संपूर्ण देखावा झाला होता. आणि हे जे कडेचं आहे ते सुद्धा त्यांनी हातानेच बनवलेलं आहे. हा कडेचा जो सेटअप आहे तो सगळा त्यांनी फोम शीटचा बनवला आणि त्यावरचे जे आकार आहेत ते स्वतः हाताने त्यांनी बनवलेत. खाली जागरण गोंधळ सुरू आहे आणि तिथे सुद्धा अशा छोटे छोटे बाहुल्या आणून त्यांचे कपडे वगैरे सगळं त्यांनी स्वतःच तयार केले. तर हा आहे माझा भाऊ आणि यानेच हा सगळा देखावा तयार केलेला आहे. तुळजापूरची महालक्ष्मी आणि त्यांच्या आराधनी. तर किती किती बारीक काम आहे, म्हणजे एवढी एवढ्याशा गोष्टींसाठी सुद्धा किती टाइम गेला असेल. आजपर्यंत बघितलेला सगळ्यात भारी हा देखावा आहे माझा गौराईंचा. त्यानंतर आणखी एक आमच्या वहिनीबाईंच्यात मी गौराई पाहण्यासाठी गेले होते. तिथे एक गौराई ग्रंथ वाचतीये, एक तुळशीची पूजा करतीये. इथला थीम होता तो म्हणजे मोबाईलपासून दूर राहा, बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींकडे लक्ष द्या. तर त्या सगळ्या गोष्टींचा हा देखावा होता. आता सगळेजण ना मोबाईलच्या नादात बाहेरचे खेळ वगैरे सगळं काही विसरून चालले, तर त्याच गोष्टींची आठवण करून देण्यासाठीचा हा एक देखावा होता. आणि हा देखावा बनवलाय या वहिनीबाईंनी. घरी आल्यानंतर गौराईची मस्तपैकी आरती करून घेतली. आरती तर आमची पाठ नाही आहे आणि कोणती लावायची हे पण माहिती नाही, त्यामुळे यूट्यूबवरतीच आम्ही ती आरती लावली होती आणि त्याच पद्धतीने आम्ही आरती करून घेतली. आणि हो, मोदकाचं सांगायचं तर गणपती बाप्पाची आरती आम्ही लवकरच करून घेतली होती. मस्त नैवेद्याला हेच मोदक, उकडीचे मोदक आपले ठेवले होते. आरती झाल्यानंतर सगळ्यांना प्रसादाला हेच मोदक मी दिले होते आणि खूप खूप मस्त आपले मोदक झाले होते. तर कोणाला जर मोदक बनवायचे असेल तर ही रेसिपी फॉलो करून तुम्ही नक्की मोदक बनवू शकता. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.